ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटनेच्या शाखेची शहापुरात स्थापना करण्यात आली. कोकण विभाग अध्यक्षपदी सुनील भोंडिवले यांची निवड करण्यात आली. या अगोदर शहापूरमध्ये वन कर्मचाऱ्यांची दुसरी संघटना कार्यरत होती. मात्र सुनील भोंडिवले यांची कोकण विभागाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांनी या संघटनेच्या शाखेची शहापूरमध्ये स्थापना केली. केंद्रीय अध्यक्ष श्री पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शहापूर शाखेची स्थापना करण्यात आली. वन कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना कायम पुढे असेल, असं यावेळी बोलताना कोकण विभागाचे अध्यक्ष सुनील भोंडवले यांनी सांगितलं.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वनरक्षक पदोन्नत वनपाल संघटना, वनकामगार, वाहन चालक आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांची एकमेव महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय अजयभाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चालणारी ही संघटना आणि या संघटनेच्या शहापूर वन विभागाच्या शाखेचं उद्घाटन आज या ठिकाणी आदरणीय अजयभाऊ पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे.
उद्घाटन केलं, तुम्ही काय सांगाल त्या संदर्भात?
आज इथे उपस्थित माननीय अभिजितजी, सुनील बोंदुले साहेब, घुडकेजी, फडकेजी, निश्चित यांना सगळे आमचे वनमजूर संघटनेचे अध्यक्ष आणि सगळं महिला कर्मचारी सगळे लोक उपस्थित. या इथे शहापूरमध्ये कर्मचाऱ्यांच्या समस्या आहे आणि त्या समस्यांच्या हल करण्यासाठी इथे सुनील घोडके इथले आमचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची आज नियुक्ती होत आहे. आमचे बोंदुले साहेब हे की ज्येष्ठ खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सहकारी म्हणून काम करणार आहे महाराष्ट्रात आणि त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं त्यासाठी आम्ही लोक इथे आलेलो आहे. इथे अभिजितजी आमच्या सर्वांच्या वतीने म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वतीने निवेदन आमचं स्वीकारतील. आज मल्होत्रा साहेब मंत्रात सभा असल्यामुळे तिथे गेल्यामुळे आम्ही याच्या पुढे आमच्या वेतन श्रेणी असू द्या, जोखीम भत्ता असू द्या, प्रवास भत्ता असू द्या इत्यादी अजून पुष्कळशा काही कृषी समस्या आहेत. प्रामाणिकपणे इथले ज्येष्ठ माझे सहकारी सुनील बोंदले, मी, निश्चित यांना, सुधीर फडके आणि आम्ही सगळे लोक मिळून आम्ही लोक या समस्या लवकरात लवकर हल करण्याचा प्रयत्न करणार आहे.